मखमलाबाद विद्यालयातील इयत्ता 12वी परीक्षा केंद्रास जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी प्रविण पाटील यांची भेट. मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे सुरू असलेल्या इयत्ता 12वी परीक्षा केंद्रास जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी प्रविण पाटील व सहाय्यक विस्तार अधिकारी पिंपळकर मॅडम यांनी अचानक भेट दिली. यावेळेस परीक्षा अतिशय शांत व सुरळीत सुरू असल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच त्यांनी शालेय कामकाजाचा आढावा घेतला. इयत्ता 9वी क च्या वर्गात वर्गशिक्षिका वर्षा पाटील यांचे विज्ञान प्रात्यक्षिक चालू असताना त्यांनी अचानक भेट दिली. या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारली व विद्यार्थ्यांनी या प्रश्नांची योग्य उत्तरे दिली. या वर्गाचा अतिशय छान पाठ चालू असल्यामुळे त्यांनी वर्ग शिक्षिका वर्षा पाटील व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या प्रसंगी केंद्र संचालक प्राचार्य संजय डेरले उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद.